हॅलो मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या डेली व्लॉगमध्ये. तर आज परत एकदा मी एका प्रॉडक्टबद्दल सांगणार आहे. तर त्याच प्रॉडक्ट विषयीचा हा व्हिडिओ आहे. ते म्हणजे स्किन केअरचे होते आणि जे मी आत्ता सांगणार आहे ते हेअर केअरचे आहे. तर सगळ्यात आधी मी तत्वी हर्बलचं सगळ्यात भारी प्रोडक्ट म्हणजे लिप बॉम ती मस्त लावून घेतली आणि खरंच खूप छान आहे. आणि रात्रीचं स्किन केअर केल्यामुळं ना खूप भारी चेहरा वाटत होता मला. आणि खरंच कधीतरी स्वतःवर प्रेम करून बघा, जसे की मी करते, म्हणजे तुम्ही खरंच तुमच्या स्किनची काळजी घ्याल. आणि मी पण थोडीशी ऊन घेतली आहे. ते म्हणतात ना सकाळी सकाळी ऊन घेतल्याने काहीतरी मिळतं, त्याचसाठी. आणि मला पण माहित नाही बरं का, मी पण आपल्या गुगल बाबाला विचारलं होतं. आणि parcal पण आलं होतं, तेच ओपन करायला घेतलं. तर खूप मस्त पॅकिंग केलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्यांच्याकडून एक कॅरी बॅग पण देतात. तर काय, मी खूप दिवसापासून वाट बघते कधी येईल कधी येईल, तर फायनली आज आलेलं होतं. आणि मी फेस वॉश पण मागवलं होतं आणि नरिशिंग हेअर शॅम्पू पण आणि कंप्लीट केअर हेअर ऑइल आणि हिबिस्कस हेअर पोशन. आणि मी गेल्या 3 महिन्यांपासून वापरतीये, खरंच खूप मस्त आहे. माझ्या केसांची गळती पण थांबलेली आहे. तुमचे पण गळत असेल तर तुम्ही नक्की बोलवू शकता. नंतर मी पण स्वयंपाकासाठी भाजी खुडायला घेतली. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा. तर तुम्हाला पण त्यांचे प्रोडक्ट हवे असेल तर त्यांची ID इन्स्टाला आहे. आणि असा होता माझा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.